सिद्धनाथाच्या नावाने, म्हसोबाच्या नावाने, आई यल्लमाच्या नावाने.
जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील चिंचाळे या गावी. मित्रांनो, या ठिकाणी जी खरसुंडी गावची फाटी आहे त्या ठिकाणी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान दिनांक 18 सप्टेंबर रोजी संपन्न होते. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग. मित्रांनो, आपल्या समवेत या मैदानाच्या आयोजक प्रसिद्ध बैलगाडा मालकीन उर्मिलाताई माणिकराव गायकवाड आहेत. ताई नमस्ते.
नमस्ते.
ताई काय सांगाल, कसं काय मैदानाचं नियोजन करण्यात आलं?
मैदान नवरात्री आणि येलम्मा यात्रेनिमित्त मैदान घ्यायचं हे गावकऱ्यांनी सांगितलं, आपण घेऊया मैदान. आपलं चिंचाळे गाव आता एवढं नावारूपाला आलंय, सगळीकडे चिंचाळे गावची हवा झाली आहे, त्यामुळे गावकरी म्हणले की चला आपण एक मैदान घेऊया.
हवा. तुम्ही माझ्या माहितीने तरी महाराष्ट्रातल्या पहिल्या अशा महिला बैलगाडा मालकीन आहेत की ते स्वतःहून आयोजक आहेत, मैदान घेत आहेत पहिलं.
मैदान घेतलंय हो. पहिले
तर किती तारखेला संपन्न होणार आहे?
18 सप्टेंबरला, वार गुरुवार.
मित्रांनो, 18 सप्टेंबर रोजी वार गुरुवार असणारे हे मैदान त्या तारखेला संपन्न होणार आहे. तर ताई, मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
आज झाले 70% झाले, आज परमिशन मिळेल लगेच, मग मी ग्रुपला टाकेन.
बर. संबंधित परवानगी देणाऱ्या प्रांत तहसील कार्यालयातील अधिकाऱ्यांकडून या मैदानाची पाहणी करण्यात आली.
हो झाले पाणी, आता नुसतं सहीच राहिली.
खरसुंडी फाटीवरती हे मैदान होते, या ठिकाणी किती मैदान होऊन गेलेले आहेत?
ह्याच्या अगोदर 5-6 मैदानं झालेली आहेत, 1-2 ओपनचे झाले आणि 3-4 आदतचे झालेले झाले.
5-6. हा, म्हणजे 5-6 मैदान ह्या फाटीवरती होऊन गेलेली. नवी फाटी नाही, जुनीच फाटी आहे मित्रांनो ही. तर ताई, ह्या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे?
पहिलं बक्षीस आपण 1 लाख ठेवलंय, 2 नंबरचं 81,000 आहे, 3 नंबरचं 71, 4 नंबरचं 61, 10-10 हजार रुपयाच्या फरकानं आपण शेवटचं बक्षीस 21,000 ठेवलंय.
किती क्रमांकाचं आहे शेवटचं?
8 नंबरचं बक्षीस 21,000 आहे.
8. बघा मित्रांनो, महाराष्ट्रातली सगळ्यात उत्कृष्ट अशी बक्षीस रचना काही केलेली आहे ताईंनी. 1 लाखापासून फक्त 10-10 हजाराचा गॅप आहे.
10,000 एकच तेवढं, 1 लाखानंतर 81,000, 81,000 नंतर 21,000 पर्यंत नुसतं 10% फरक आहे, 10,000 रुपयाचा.
हा ताई, ही बक्षीस रचना अशा पद्धतीने करावी म्हणून तुम्हाला काय वाटलं?
मी एक स्वतः बैलगाडा मालकी नाही, मला ते माहित आहे ना किती 1-2 फुटात किंवा टाकाटाकीत नुसते निकाल जातात, मग तेवढ्यासाठी आपण 10, 20 आणि 30 हजाराचा डिफरन्स ठेवू शकत नाही.
म्हणून मग बघतोय आपण खर्च पण किती आहे गाडा मालकांना, त्यासाठी चांगली बक्षीस दिलीत.
त्यासाठी चांगली बक्षीस रचना करण्यात आलेली आहे. तर क्वार्टर फायनलचं कसं नियोजन करण्यात आलं?
क्वार्टर फायनलला पण आपण पहिलं 1 नंबरचं 10,000, 2 नंबर 9,000, 3 नंबर 8,000, नुसते 1000 रुपयाच्या फरकानं खाली आलोय.
खाली आलेलं आहे. त्या किती एकूण किती बक्षीस आहेत? 1 ते किती?
8 बक्षीस.
8 आहेत. त्यानंतर ना अजून मला साहेबांनी सांगितलं की मेगा फायनल पण आहे.
हो, मेगा फायनलला 1 नंबरचं बक्षीस 5,000, ते नुसत्या 500 रुपयाच्या डिफरन्सनं खाली आलोय.
मेगा फायनलची कशी रचना आहे? बरं, ते आणि आणि जे मेन फायनल होणार आहे तिथं बैलगाडी मालकांना रोख बक्षीस तर मिळणार आहे, त्याच्या जोडीला आणखीन काय आहे?
5, 4.5, 4 असं. 2 ढाली, प्रत्येक गाडीला 2 ढाली येत्या, तिथं पण 2 ढाली, क्वार्टर फायनलला पण 2 ढाली.
प्रत्येक मेगा फायनलला आणि क्वार्टर फायनल. मित्रांनो, क्वार्टर फायनलला सुद्धा 2 ढाली, म्हणजे सगळ्या बैलगाडी मालकांचा, सर्वसामान्य बैलगाडी मालकांचा विचार महाराष्ट्रातल्या पहिल्या बैलगाडा मालकीने ज्यांनी आयोजन केले त्यांनी सगळ्यांचा विचार केलेला आहे. ताई, हे सगळं कसं सुचलं तुम्हाला?
या बैलगाडी क्षेत्रात आल्यानंतरच वाटलं चला की आपण काहीतरी वेळेस वेगळं करूया, म्हणून बक्षीस आपण चांगले ठेवले. टोटल बक्षीस आपण 5.5 लाखाच्या वर देणार आहे. आणि चला बघूया पहिलंच परवाय करून कसं होतंय, काय अनुभव काय येते आता मैदानानंतर मी अनुभव माझा सांगेन.
बरं, इथली सध्या वातावरण स्थिती काय मैदान परिसरातली, पाऊस कसा आहे इथं?
तिथं पाऊस कमी आहे, आभाळ तर आहे पण पाऊस एवढा काय नाही, रिमझिमच आहे.
रिमझिम
आणि हे कसं कटनाचे फाटे, उराटीचं रान आहे, किती जर पाऊस आला तर नितळून जाते खाली.
उराटीचं नाही, त्यामुळे पाणी निथळून जाते खाली. बरं, त्याचबरोबर प्रवेश फी किती असणार आहे?
1000 रुपये प्रवेश फी.
मैदान जे तुम्ही लंपीमुळे कॅन्सल केलं होतं आता ते पुन्हा घेता तेच तारीख,
पण हेच तेच तारीख आहे, पण अगोदर म्हणलं गैरसोय नको म्हणून, पण आता मागच्या आठवड्यात बंदी उठली की लगेच मग म्हणलं चला 8 दिवसाचा टाइम आहे, त्याच तारखेला आपण मैदान घेऊया.
त्याच तारखेला. मग आता कसा प्रतिसाद भेटतोय? आतापर्यंत किती गाड्यांची नोंद झाली?
आतापर्यंत 20-22 गाड्यांची नोंद झाली.
20-22 गाड्यांची नोंद झाली. मित्रांनो, आज दिनांक आहे 15 सप्टेंबर. तर अजून काय सांगाल, अजून कशा पद्धतीनं हे सगळं मैदान पार पडणार आहे, कोणकोणत्या मान्यवरांचा सन्मान केला जाणार आहे?
बैलगाडी क्षेत्रातली सगळी वरिष्ठ मान्यवर, आपले जे ह्याचे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे जे पदाधिकारी आहेत ते सगळे युट्यूबर्स, ज्यांनी मला प्रसिद्धी दिली ते सगळे युट्यूबर्स, त्यांचा पण सन्मान केला जाईल.
पदाधिकारी, बरं,
समालोचक, झेंडापंच, बैलगाडी क्षेत्राशी जे निगडीत आहेत मान्यवर, त्या सर्वांचा सन्मान केला जाईल.
त्या सर्वांचा बैलगाडी शर्यत क्षेत्राशी संबंधित असणाऱ्या सर्व व्यक्तींचा योग्य तो मान सन्मान केला जाणार आहे आयोजकांच्या मार्फत. तर अजून काय सांगाल म्हणजे मैदानाच्या संदर्भात? तुम्ही दुसरी एक तुमची एक बाईट प्रसिद्ध झाली 2 दिवसापूर्वी की अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतरनं तुमचं जालना असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, खाली कर्नाटक बॉर्डर असेल किंवा सोलापूर आणि इकडच्या भागातनं पुणे भागातनं येणारे, लांबवरून येणारे जे बैलगाडी मालक बैल घेऊन येणार आहेत मैदानात सहभागी होण्यासाठी, त्यांची सोय तुम्ही तुमच्या स्वतःच्या फार्म हाऊसवरती केलेली आहे, काय सांगाल?
आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे अतिथी देवो भव, म्हणून जे लांबून येणार आहेत, कसं आहे बैलांना पण थोडी रेस्ट पाहिजे, म्हणून आपलं फार्मसीतून 4 किलोमीटरवरच आहे, फाटीपासून 4 ते 5 किलोमीटर अंतरावर आहे.
बर
म्हणून मग चला शेटजी म्हणले जे लांबून येणार आहे त्यांच्या राहायची, जेवणाची, नंदींच्या चाऱ्याची, दुधाची, सगळ्याची व्यवस्था पण करू. पण त्यांनी मला एक दिवस अगोदर सांगावं कोण कोण येणार आहेत कॉल करून, म्हणजे मला त्या हे ना सोय करता येईल.
बर, बरं, आणि गाड्यांची नोंदीची पद्धत कशी असणार आहे, काय करण्यात आलंय, किती तारखेपासून नोंद चालू झाली आहे?
नोंद चालू झालेली आहे आता आपली 17 तारखेला नोंद थांबवणार आहे आणि 17 तारखेला
17 तारखेला किती वाजता नोंद थांबवणार आहे तुम्ही?
3 वाजेपर्यंत नोंद थांबवून 4 4:30ला 4 ते 5च्या दरम्यान लॉट काढायला चालू करणार आहे.
एवढ्या लवकर 17 तारखेला का लॉट काढताय, काय उद्देश आहे त्याच्या?
का तर लांबून जे बैलगाडी मालक येतील त्यांची गैरसोय व्हायला नको. मी पण एक गाडा मालकीण आहे, मला माहित आहे त्याचं दुखणं काय आहे ते. का तर पाक 9ला 10ला लॉट काढतात, मग लॉट बघस तर 11-12, परत नियोजन लावायचं कधी, सकाळ उठायचं कधी, त्यासाठी अगोदरच मी करणार आहे. किती पण गाड्या येऊ द्या, लॉट ही 5ला निघतील म्हणजे निघतीलच.
लाईव्हच्या माध्यमातून काढण्यात येईल.
लाईव्हच्या माध्यमातून, पवन यादवच्या लाईव्हच्या माध्यमातून विकास सर येतील लाईव्ह लॉट काढायला.
अतिशय उत्कृष्ट आणि शिस्तबद्ध मैदान आम्हाला पाहायला मिळेल का?
हो.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना, महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना आटपाडी तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल.
हो, त्यानुसार पार पडणार.
या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
आटपाडी तालुका कमिटी.
अटीतटीचा निकाल झाला तर तो निकाल कशा पद्धतीने?
वरिष्ठ.
वरिष्ठांकडनं. त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
आपले धनावडे बापू कोरेगाव.
या मैदानाचं संपूर्ण समालोचन कोणकोणते समालोचक करणार आहेत?
सुनील मोरे, विकास सर जगदाळे, प्रतापतात्या झांजुर्णे आणि आमच्याच भागातले भरत गुरु.
बरं, आणि त्याच जोडीला या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवर होणार आहे?
पवन पित्री.
हो, P3 वर. आणि त्यांना इंटरनेटची सुविधा दिली का?
हो, दिलेले आहे. का तर मी पण घरी बसून मैदान बघत असते, मला माहित आहे ते जर बफरिंग झालंय तर किती इरिटेट होत आहे, म्हणून लाईव्हची त्यांना नेटची सुविधा दिलेली आहे.
म्हणजे मित्रांनो, नेटची सुविधा पण दिलेली. अतिशय उत्कृष्ट आणि सुंदर असं मैदान दिनांक 18 सप्टेंबर रोजी आपल्याला खरसुंडीच्या फाटीवरती चिंचाळे केसरी मैदान पाहायला मिळणार.
आता
आपण वळूयात या मैदानाचे आयोजक माणिक शेठ गायकवाड यांच्याकडे. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, तुमचं पहिल्यांदा अभिनंदन. सुंदर असा निर्णय घेतला आणि चिंचाळे केसरी 2025 हे मैदान पार पडतंय आणि त्याचं पहिलं पर्व पार पडतंय, तर काय वाटतंय, काय सांगाल, कशा पद्धतीने मैदानाचे आयोजन नियोजन करण्यात आलं?
नाही, आता खरं सांगायचं झालं तर ह्या मैदानाच्या नियोजनाच्या बाबतीत माझं काही नाही, फक्त मी बॅकअप सपोर्ट आहे. माझी बायको सौर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड, होल अँड सोल सगळं तिचं नियोजन आहे टोटली, बक्षिसापासून बाकीचं नियोजन, तिथल्या काही दुरुस्त्याही असतील सगळ्या, फक्त आम्ही बरोबर आहोत. आणि कारण तिचं नॉलेज डीप आहे, ती स्वतः एक बैलगाडा मालकीण आहे, त्यामुळे मी एक प्रत्येक बैलगाडा मालकांना एकच सांगेन की बाबा तुम्ही बिनधास्त या, कारण स्वतः बैलगाडा मालक ज्यावेळी एखाद्या गोष्टीचं आयोजन करतो त्यावेळी तिथं पैशाचा विषय राहत नाही किंवा किती उरतील किती जातील त्याचा काही विषय नाही.
बरोबर
आणि एकदम उत्तम क्वालिटीचं सगळं नियोजन होईल. बैलाला कुठल्याही प्रकारचं, कारण लाख लाख लाखाची करोड करोडची बैल आहेत, त्या बैलाला कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही.
बरोबर,
बैलगाडी मालकीन स्वतः असल्यामुळे त्या गोष्टीचं नियोजन पक्का आहे.
त्या पद्धतीनं नियोजन करण्यात आलेलं आहे. तर त्याचबरोबर ती दादा, तुम्ही आता एक सांगितलं की तुम्ही उर्मिलाताई महाराष्ट्रातल्या पहिल्या महाराष्ट्र केसरी बैलगाडा मालकीण ठरल्यात, तर त्याच्या निमित्तानं काहीतरी विशेष असं बक्षीस जाहीर केलंय, तर काय जाहीर केलंय ते महाराष्ट्राला कळू द्या.
माझं मत असं की ह्या सगळ्या गोष्टीला पैसा महत्वाचा आहे आणि पैशासाठी कमावणारी व्यक्ती महत्वाची आहे, का तर मेन हेडच गेला तर बाकी सगळी पोरकी होतात.
बरोबर बरोबर.
तर एक लय असं काही मोठा उद्देश नाही, पण छोटेखानी म्हटलं की एक जे ड्रायव्हर लोक आहेत ते सगळ्यात रिस्की फॅक्टर त्यांचा आहे.
बरोबर.
बाकीचे आम्ही बघणारे वगैरे सोडतो, बागवेगळे स्वतः ते सांभाळू शकतात. ड्रायव्हर लोकांची रिस्क जास्त असल्यामुळे मला वाटलं की त्यांचा काहीतरी एक जे काही फुलाची पकड्यांना त्यांना ऍक्सिडेंट विमा, अपघाती विमा त्यांचा उतरावाचं ठरवलंय.
बर.
जे पहिले म्हणजे गाडी मालक विजय होतील पहिल्या फायनलच्या 8
8 गाड्या फायनलच्या,
फायनल मेगाच्यांचे.
फायनल, मेगा आणि क्वार्टरच्या सर्वसाधारण 24 ड्रायव्हर येतील.
म्हणजे एकूण किती ड्रायव्हर? बघा मित्रांनो,
24 ड्रायव्हरांचं आपण ऍक्सिडेंट विमा 10 लाखापर्यंतचा उतरवणार आहे. मला वाटतं तो उद्देश असा होता की चला माझी बायको बाबा महाराष्ट्रातली पहिली महाराष्ट्र केसरी बैलगाडा मालकीण झाली आणि पहिली महिला आयोजक आहे, मग सगळीच लोक देतात, त्याच्यापेक्षा चला वेगळं काहीतरी देऊया.
प्रत्येकी 10 लाख. बर.
हिचं मन मत होतं की असं काहीतरी एक ड्रायव्हर लोकांचं काहीतरी चालू व्हावं त्यांचं, म्हणजे काहीतरी आता आपण प्रत्येक महिने काही त्यांना पैसे तर देऊ शकत नाही, एक सुरक्षा म्हणून एक वर्षापूर्व म्हणजे एक 10 लाखापर्यंत ऍक्सिडेंट विमा उतरवायचा असं ते वैयक्तिक माझं मत होतं, ते मी मांडलं.
बरोबर. पत्नी, आपण पाहतो समाजामध्ये पतीबद्दल पत्नीला खूप आदर आणि अभिमान वाटतो, पण इथं जरा वेगळं आहे. पत्नी बद्दल पतीला किती अभिमान आहे ते ह्या आजच्या ह्याच्यातनं दिसून येते. आणि तब्बल 24 जे फायनलला आणि त्यानंतरनं मेगा क्वार्टर फायनलला आणि मेगा फायनलला जे बैलगाडी वरचे चालक आहेत, जे पात्र ठरणार आहेत, तर त्यांचा प्रत्येकी 10 लाख रुपयांचा ॲक्सिडेंटल विमा काढण्यात येणार आहे आणि तो 1 वर्षाचा असणार आहे.
ऍक्सिडेंट विमा हा तो एक वर्षाचा असणार
बघा म्हणजे किती सुंदर असं नियोजन केलंय. तर दादा अजून एक आता एक दुसरा प्रश्न, तुमचा राजा पळतो, अर्जुन पळतो, तुम्ही महाराष्ट्रातले असं कुठलंही मैदान नाही त्या ठिकाणी तुमची बैलं पळायला नाहीत. त्यानंतर तुम्ही सगळ्या महाराष्ट्राचा अनुभव घेतला आणि स्वतः आता आयोजक होत आहे, तर काय कसं वाटतंय?
नाही. आयोजक होण्याचा उद्देश हेच होता की त्या बैलगाडी क्षेत्रात आली तर सगळ्या गोष्टी एकदा अनुभवूया. बैल घेऊन बघितले, पळवून बघितले, सांभाळून बघितले, सुरुवातीला तयार करून बघितले, एक वेळ मैदान भरून बघू काय शिकाय मिळतंय.
बर.
आणि कसं होतं बऱ्याच लोकांचं ओझं होतं की बाबा आम्ही प्रत्येक ठिकाणी गेलो की ती लोक आम्हाला मान सन्मान देतात, हा उद्देश होता चला आपल्या पण पाहुणचार व्हावा. हे मैदान प्युअरली सांगतो की पैसे कमवणे की त्याच्या उरवणे हा उद्देश नाही. मी यांना सांगितले तोटा हो फायदा हो, फक्त बैलगाडी मालकाने नियम लक्षात ठेवायचा की नियमाचं कुठलंही म्हणजे कॉम्प्रोमाइज केलं जाणार नाही. एक जो वेळ सांगेल त्यात कॉम्प्रोमाइज केलं जाणार नाही. आता मी यांना सांगितलंय की बाबा 17 तारखेला 2लाच क्लोजिंग करून टाका, काय येतील तेवढे येतील. ज्या माणसाला गाडी नोंदवायची तो 2 दिवस पण अगोदर नोंदवू शकतो, एक दिवस पण नोंदवू शकतो. जेणेकरून कसं आमचा भाग एकदम एंडिंगला आहे, बाकी सातारा भागातून, पुण्या भागातून, छत्रपती संभाजीनगरहून ते तर लवकर येतील, पण ह्या जवळच्या 200-150 किलोमीटरच्या बैलगाडी मालकांना त्रास होऊ नये. रात्री 12-12 वाजेपर्यंत असं थांबवून परत नियोजन लावता येईल. 2-3ला समजा जर नोंदी थांबवल्या, 5 वाजेपर्यंत गट निघले तर ते नियोजन करून रात्रीची लवकर निघतील. त्यासाठी माझी बैलगाडी मालकांना विनंती आहे की तुम्ही वेळेची पाबंदी ठेवा. बाकीच्या मैदानासारखं इथं होणार नाही की अजून गाड्या वाढतील थांबूया, अजून गाड्या वाढतील थांबूया. मी त्या सक्त खिलाफ आहे.
बर. म्हणजे
कमी जास्ती काही हो आपण ते करू, पण गाड्या येण्यासाठी थांबणार नाही.
100 गाड्या, 100 गाड्या आल्या
100 नाही 50 100 किती येऊ देत, मैदान होणार आणि वेळेत होणार.
वेळ होतो ना. बघा म्हणजे अतिशय शिस्तबद्ध असं मैदान आपल्याला अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने जे नियम अटी घालून दिले त्या नियम अटीनुसारच हे आपल्याला मैदान पाहायला मिळणार आहे.
हा शिस्तबद्ध.
दादा खूप खूप धन्यवाद. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. सुभाष बापराव पवार.
बरं, तुम्ही स्वतः मैदानात असता, राजा बरोबर असता, अर्जुन बरोबर पण असता, तर दादा कसं काय रान कसं आहे पळायला, फाटी कशी?
हो.
फाटी चांगली आहे, कटनाची फाटी आहे आणि रान ओराटीच आहे.
कटनाची फाटी आहे, उराटीच आहे. एकूण किती मैदान झाले दादा इथं?
तर 5-6 मैदान झालेत.
5-6 मैदान झाले. निकाल रेष संपल्यानंतर बैलांची पुढे जाण्याची दिशा कोणत्या साईडला आहे?
दिशा पूर्वेकडे जास्त करून जातात
बर, म्हणजे लाईव्हच्या माध्यमातून पहिलं पाहिलंय तुम्ही.
लाईव्हच्या मध्ये.
बर, आणि तुम्ही स्वतः या मैदानावरती येऊन गेलाय?
हो, स्वतः 3-4 मैदान मी स्वतः इथे येऊन बघितले.
स्वतः येऊन गेलाय. दादा, आता निकाल रेस संपल्यानंतर साधारणतः किती जागा आहे पुढं?
पुढं एक 400 फूट आहे की अंदाजे जागा.
म्हणजे निकाल रेस आणि पश्चिमेच्या बाजूला थोडंसं बारीक असं लवण आहे पुढे कोपऱ्यात रस्त्याच्या साईडला, तिथे कसं काय करणार?
ते लवणाचं डंपरनं मुरुम वगैरे टाकून ते लेवल करून घेणार आहे, ते क्लिअर करणार आहे.
क्लिअर क्लिअर केलं जातं.
आणि आता डंपर सांगितले येतील आज.
आपण वळूयात फाटीकडं. मैदानाचं रान तुम्ही सांगितलं कटनाचं आहे, उराटीचं आहे. खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
10-15 गट आरामशीर थांबू शकतात. त्याच्या अगोदर मग पहिले 10-10 गटांनी पळालेले आहे या मैदान.
आरामशीर थांबू शकतात. बर, त्याचबरोबर ओपनचं मैदान तुम्ही घेतलेलं आहे, त्यामुळे पल्ला किती ठेवलाय दादा?
पल्ला 950 फूट आहे अंदाजे.
परफेक्ट 950.
हो आहे.
हा, थोडंफार 10-5 फूट कमी जास्त राहील.
हा, पण परफेक्ट आहे, 950 फूट आहे मित्रांनो.
950 फूट आहे.
त्यानंतर निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
एक 400 फूट आहे निकाल रेषा पुढं.
400 फूट. बरं, आणि त्याच्या पुढं
नैसर्गिकच टेकडी आहे, त्यावर प्रेक्षकांना बसायला ही जागा आहे.
डोंगर आहे, म्हणजे पेडगाव टाईप आहे, थोडंसं पेडगाव सारखं आहे.
हो, डोंगर आहे. हा मिनी पेडगाव सारखा आहे.
बरं, मिनी पेडगाव आहे. बरं, त्यानंतर ना मैदानाच्या पश्चिमेच्या बाजूला चारी, तर कसं काय नियोजन केलंय?
त्या चारींना आता रेती वगैरे टाकून ते मुजवणार आहे आम्ही.
बरं, आणि मग
ते
टोटली बॅरिगेट घेणार आहे
टोटल बॅरिकेड घ्या.
थोडं हा, आणि पश्चिमेला बॅरिगेट वगैरे आणि खाऊगल्ली पश्चिमेलाच लावणार आहे आम्ही.
पश्चिमेला.
बरं, का बॅरिकेड सोडून किती फुटावरती खाऊ गल्ली लावायची?
एक 15 फुटावर.
बरं, त्याचबरोबर दोन्ही साईडला एकूण किती बॅरिकेड असणार? पश्चिमेच्या बाजूला किती
पश्चिमेच्या बाजूला तर 100% पूर्ण बॅरिगेट आहे.
आणि पूर्वेच्या बाजूला
पूर्वेला एक 50% बॅरिगेट आहे.
50% बॅरिकेड. ज्या दिवशी मैदान संपूर्ण नाही त्या दिवशी या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी आहेत, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली, पिण्याच्या पाण्याच्या टँकरची.
हो, पशुवैद्यकीय अधिकारी आहेत, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था आहे, पिण्याचे पाण्याचे 4 टँकर आहेत.
त्याचबरोबर या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, त्याचबरोबर लाईटचा पोल असं काय आहे
असं काही नाही, लाईटचा पोल तर अजिबातच नाही तो कुठं जवळ, आणि विहीर वगैरे असं काही नाही.
का? हा सगळा टेकडा परिसर आहे, टेकडीचा परिसर आहे सगळा.
हो, टेकडी परिसर आहे समोर.
बर, त्याचबरोबर आता आपण निकाल रेषेच्या समोर आल्यानंतर थोडासा खडक वरती आलेला दिसतोय पाऊस झाल्यामुळं, तर तिथं कसं काय नियोजन केलं जातं?
ते आता थोडीशी त्याच्यावर रेती वगैरे टाकून ते बुजवण्याचा प्रयत्न करणार आहे. डंपर सांगितलेत, हो, येणार आहे ते आज डंपर.
सांगितले डंपर माती टाकणार आहे थोडं. बर, या मैदानामध्ये ज्या तांत्रिक त्रुटीत, अडीअडचणीत, अडथळेत हे मैदान सुरू होण्याच्या दिवशी सकाळी त्याचा योग्य तो बंदोबस्त केला जाईल का?
हो, संपूर्ण तयारी पूर्ण केली जाईल आणि जे काही दगड वगैरे दिसतात ते वेचून वगैरे सगळं टाकले जातील साईडला.
एक दिवस अगोदरच केला जाईल.
बैलांना किंवा चालकांना कोणतीही दुखापत होऊ नये यासाठी आयोजक या नात्यानं तुम्ही सगळी ती योग्य ती खबरदारी घ्याल.
हो, संपूर्ण खबरदारी आम्ही घेणार आहे.
आणि मैदान हे चांगल्या अतिशय उत्कृष्ट प्रकारे पार पडत अशी आम्हाला अपेक्षा आहे.
एका वेळेस किती गट खाली जातील दादा साधारणतः?
आता एका वेळेस 10 गट तर आम्ही पाठवणार आहे खाली.
पाठवणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला दादांनी दिलेली आहे. आता आपण या ठिकाणावरती बाईट चालू असताना लेंगरेचे दादा ड्रायव्हर आलेले आहेत, फेरं टाकण्यासाठी बैल घेऊन आलेले आहेत. आदत आणलेत का तिथे दूषित?
ओपन आहे.
ओपनचे बैल आहेत का?
हा, ओपन.
बरं, का नेहमी फाटीवरती आहे आता का फेर?
येतो येतो.
बरं, किती लांब आहे लेंगरे इथनं?
मला वाटते 30 किलोमीटर पडेल.
30 किलोमीटर काय आहे आता. बरं, काय सांगाल ह्या फाटीचं कसं काय? तुम्ही एक जॉकी, काय वाटतं? तुम्ही स्वतः गाडी इथं चालवलेली आणि फेरे पण टाकता, कशी फाटी आता सध्याच्या परिस्थितीला कशी आहे?
फाटी चांगली आहे, उराडीची फाटी आहे. फाटी उराडी चांगली आहे, बैलाची पळायसारखी आहे.
पुढे थांबायला कशी काय जागा आहे?
थांबायला एक नंबर जागा आहे. कच्च्या पार पडला की 400 फुटावर गाडी थांबणार.
बरं, आणि थांबणार. आणि जरी कच्च्या संपल्यानंतर आणि पुढे गेल्यानंतर कुठल्या दिशेने जाते बाई गाडी जास्त करून?
हो, पूर्व दिशेनं.
पूर्व दिशेने जातो. कसं काय तिथं पुढे थांबायला वगैरे?
जागा आहे, भरपूर जागा आहे.
भरपूर जागा आहे थांबायला. काय सांगाल, मैदानाची तयारी सुरू आहे, तुमच्याच भागात मैदान होते, कसं वाटतंय?
म्हणजे आनंद आहे आता, चांगलं मैदान होते.
बरं, बैल घेऊन पळायला येणार?
हो, येणार.
किती जोड्या आहेत पळायला?
आता भरपूर आहे ते वया, म्हणजे 5-6 तर जोड्या आपल्या आहेत त्या.
वा वा, म्हणजे 5-6 जोड्या तर घेऊन येणार आहे.
हां, हो, येणारच आहे.
दादा ड्रायव्हर ड्रायव्हर आहेत, सचिन ड्रायव्हर आहेत. सचिन ड्रायव्हर काय म्हणताय, कशी काय फाटी?
चालू आहे का?
फाटी एक नंबर आहे, उराटीच फाटी आहे, चांगलं मैदान आहे.
हा,
आम्ही फेऱ्या बिऱ्याला इथं आता बैल घेऊन आलो फेऱ्याला.
बैल घेऊन फिरायला आलाय. तर बाकी इथलं म्हणजे इथं किती वेळा गाडी चालवली तुम्ही मैदानात?
लय वेळा चालवली, हे काय आपल्या जवळच मैदान आहे, त्यामुळे काय फेऱ्याला आपण इथं येतो.
लय वेळा. काय आव्हान करताल इतर जॉकींना आणि बैलगाडी मालकांना, कशा पद्धतीने सहकार्य करायला सांगताल?
काय मैदान चांगलं आहे, सगळ्यांनी या मैदानाला. मैदान थांबाय जागा आहे, काय ड्रायव्हरचा काही विषय नाही, चांगला गाडी मोर थांबाय जागा आहे, सगळ्यांनी या मैदानाला.
जे काय तांत्रिक त्रुटी तुम्हाला जाणवल्या काय असतील त्या ताईंच्या, त्यानंतर गायकवाड साहेबांच्या निदर्शनास आणून देऊन त्याचा योग्य तो बंदोबस्त केला जाईल का सगळ्या गोष्टींचा?
होय होय, केला जाईल.
मित्रांनो, आता जाता आता आपण पुन्हा एकदा महाराष्ट्रातील पहिल्या महाराष्ट्र केसरी महिला बैलगाडा मालकीन उर्मिलाताई गायकवाड यांच्याकडे वळूया. ताई, जाता जाता पुन्हा एकदा आता नियम अटींची उजळणी करू. हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना, महाराष्ट्र राज्य व अखिल भारतीय बैलगाडी संघटना आटपाडी तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार होईल.
हो हो.
या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जे समोर पराठ दिसेल त्या.
बरं, त्याचबरोबर एका वेळेस किती गट खाली जातील?
10 गट संघ जातील खाली.
गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचे नियमावली असेल?
गटाला चाल देऊ, पण सेमीला मग संघांमत किंवा चिठ्ठी टाकली जाईल.
हा, चिठ्ठी टाकली जाईल. त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे, तिथं कशा पद्धतीची नियमावली असणार?
जे अखिल भारतीय संघटनेची जी आहे तीच.
त्याचबरोबर ती निकाल रेषेवरती एकूण किती कॅमेरे आहेत?
वरती 2 आहेत, खाली 1 आहे.
खाली एक आहे. त्याचबरोबर ती गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला किंवा बैलाला मारहाण केली याबाबत जर कोणाचं ऑब्जेक्शन आलं तर कशा पद्धतीचं नियम असणार आहे?
गाडी बाद केली जाईल, ड्रायव्हरला त्या मैदानासाठी पूर्ण बॅन केलं जाईल आणि फायनल फेऱ्याला जे पळून येते, पळताना जर गावले तर त्यांची पूर्ण गाडी बाद केली जाईल.
बरं. बरं, आणि गटाला आणि सेमीफायनलला ऑब्जेक्शन घेण्याचा किती कालावधी असेल?
जेवढे खाली गट जातील तेवढा कालावधी असणार.
म्हणजे 5 जाऊ किंवा 10 जाऊ त्या पद्धतीने असणार आहे.
5, 10 जाऊ, हां.
त्याचबरोबर डबल बैल पळाला तर कशा पद्धतीची नियमावली असणार आहे?
डबल बैल पळालेला असला की त्यांनी सगळं प्रूफ सकट यावं, दाखवावं, गट संपेपर्यंत कधी पण यावं.
गट संपेपर्यंत, म्हणजे गट संपेपर्यंत कधी आपण डबल बैलाचं ऑब्जेक्शन घेऊ शकता.
डबल गाडीला
मात्र ऑब्जेक्शन घेत असताना सबळ पुरावा आणायचा, जेणेकरून आयोजकांना तो सिद्ध झाल्यानंतर ती गाडी बाद करतील. त्यानंतर ताई, लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
जे अखिल भारतीय संघटनेचे जे नियम आहेत तेच आपण फॉलो करायचे.
मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा लॉबी टचचा निर्णय असा आहे, लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा एक पाय अथवा छकडीचं एक चाक गेलं तर ती गाडी बाद केली जाईल, अशाच पद्धतीनं.
हो हो.
मित्रांनो, हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि आटपाडी तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसारच पार पाडणार आहे. ताई, त्याचबरोबर आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये सर्वदूर पाऊस पडतोय, तर या मैदानाच्या संदर्भातल्या पावसाच्या अपडेट, त्याचबरोबर परवानगी या संदर्भातले अपडेट आपल्यामार्फत बैलगाडी शर्यत क्षेत्रातले जे व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत त्यांच्या थ्रू वेळोवेळी योग्य त्या टायमिंगला दिले जातील का?
हो, दिले जातील. संध्याकाळपर्यंत परमिशन येईल, मी लगेच ग्रुपला टाकीन. आणि पावसाचं सध्या तर बघा ऊन पडले, काय सुद्धा नाही.
ऊन पडलेले आहे.
आणि किती जर पाऊस झाला तर ही उराटीचं रान आणि कटण्याची फटी, खळखळ पाणी निघून जाते.
बरं, त्या पद्धतीने सध्याच आहे,
पडत्या पावसात सुद्धा मैदान होऊ शकते अशा टाईपचं.
होऊ शकतं. मित्रांनो, जर इतर कुठल्या गोष्टीचा अपील म्हणजे ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर किती गटाचा कालावधी असेल?
जेवढे गट खाली जातील ना तेवढ्यातच तुम्ही ऑब्जेक्शन घ्यायचं. 5 ने गेले 5, 10 ने गेले 10.
खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी असणार आहे का?
हो, पट्टी असणार आहे.
निकाल रेषेवरती पुढे समोर पट्टी असणार आहे. आणि लॉट आम्हाला बरोबर 17 तारखेला दुपारी पाहायला मिळतील ना?
हो, 5 वाजेपर्यंत पाहायला मिळतील.
ज्या पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन समस्त ग्रामस्थ चिंचाळे यांनी केलेले आहे. तर आपल्या मोठ्या भगिनीला साथ द्या, मोठ्या संख्येने उपस्थित राहा आणि पुढच्या वर्षी पर्व 2 ह्याच्यापेक्षा आपल्याला सुंदर आणि मोठ्या बक्षीस रचनेचं पाहायला मिळणार आहे. त्यामुळे यावर्षी भरभरून साथ द्या. ताई, अजून काय आव्हान करतात?
नाही, सर्वांना मी हेच आवाहन करेन की लवकरात लवकर गाड्या नोंद करा, जेणेकरून मला लॉट काढायला त्रास होऊ नये. आणि सर्वांनी उपस्थित राहावा, मैदानाची शोभा वाढवा, एवढंच सांगेन.
चालते, धन्यवाद.
धन्यवाद.